नमस्कार, cooking Chirps and More मध्ये मी कविता आपले खूप स्वागत करीत आहे. आज मी अजिबात कडवट न होणारी karlyachi bhaji दाखवणार आहे, Karli fry दाखवणार आहे. यासाठी आपण अशी बारीक पातळ सालीची कारली घ्यायची आहेत. खूप जाड सालीची घ्यायची नाही, ती बरोबर लागत नाहीत. आणि यामध्ये ज्या अशा कडक बिया असतात त्या काढून घ्यायच्या आणि कोवळ्या बिया असतील त्या ठेवायच्या तशाच. अशी सर्व चेक करून घ्यायची कारली, काय कीड वगैरे आहे की नाही. कीड असेल तर ती कारली नाही घ्यायची, कीड नसेल तर ती त्यातली फक्त बिया काढून घ्यायच्या. अशा प्रकारे मधून वरून हळूच असा त्याला कट मारायचा, पूर्ण आरपार घालायचं नाही आहे, नाहीतर आपल्याला मसाला त्यामध्ये भरता येणार नाही. जो आपण बनवणार आहे ते सारण यात भरायला नाही जमणार आपल्याला. अशा प्रकारे सर्व चेक करायची आणि यामध्ये थोडं थोडंसं असं मीठ भरून घ्यायचं. सर्व कारल्यांमध्ये असं पाव पाव चमचा किंवा अर्धा चमचा असं मीठ घालून घ्यायचं. आणि आपल्याला एका टोपामध्ये पाणी घेऊन ही कारली 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायचे. त्यामध्ये पाणी घालायचं आणि कारली आपल्याला शिजायला ठेवायचे. यातील मग कडवटपणा पूर्ण निघून जातो. आता उकळी आल्यानंतर यावर झाकण लावून बारीक गॅसवर 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायची. तोपर्यंत आपण सारण बनवण्यासाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे. यामध्ये या छोट्या लसणाच्या पाकळ्या 10-12 घेतल्या, तुम्ही मोठ्या असतील तर 5-6 घ्या. हळद आणि फक्त या मसाल्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ, पाव चमचाभरच मीठ घालायचं, कारण कारलीमध्ये आपण भरपूर मीठ असतं घातलेलं. कोथिंबीर घालायची आणि आपला घरगुती मसाला असेल तो घालायचा. आणि आता कारली आपली 15 ते 20 मिनिट झालेत, ते शिजली आहेत व्यवस्थित. खूप जास्त शिजवायची नाही, नाहीतर खूप गाळ होऊन जातो. 15 मिनिटानंतर चेक करायचं आणि कारली ही सर्व धुवून 3-4 वेळा धुवायची आणि पाणी असं पिळून घ्यायचं त्यातलं. आता आपला जो मसाला आहे हा जाडसरच ठेवायचा, जास्त बारीक नाही करायचा मिक्सरला. आणि कारल्यांमध्ये प्रत्येक अशा भरून घ्यायचं, खूप जास्त भरायचा नाही मसाला, नाहीतर फ्राय करताना तो सर्व बाहेर निघतो आणि करपल्या जातो. यामुळे जेवढा बसतो अलगदपणे व्यवस्थित तेवढाच भरायचा. कारली तुटली जरी असेल तरी त्याला आपण थोडासा मसाला घालून असं व्यवस्थित लावून घ्यायचं.
ही कारली अजिबात अशी कडवट लागत नाही आणि या मसाल्यामुळे खूप टेस्टी लागतात. खूप सोपी रेसिपी आहे ही. आता तव्यावरती तेल घालून घ्यायचं आणि सर्व कारली अशी व्यवस्थित लाईनीत ठेवून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण फिश फ्राय करतो तसंच आपल्याला फ्राय करायचे आहे. आता ही सर्व अशी तव्यावर व्यवस्थित ठेवल्यावर आपण बाजूनी तेल सोडून घ्यायचं आणि 3 ते 4 मिनिटे बारीक गॅसवरती फ्राय करून घ्यायची. 3-4 मिनिटानंतर पलटी करायचे सर्व कारले आपण आणि पलटी करून पुन्हा ते 3 ते 4 मिनिटे बारीक गॅसवरतीच फ्राय करून घ्यायचे. आता जर आपल्याकडे खूप मसाला भरपूर राहिला असेल तर तुम्ही तो ठेवून दुसऱ्या भाज्यांनाही वापरू शकता. तो फ्रीजमध्ये हा मसाला 10 ते 12 दिवस व्यवस्थित राहतो. तुम्ही पुन्हा एकदा ही भाजी बनवू शकता किंवा वांगी, गवारी या भाजींना वापरू शकता हा मसाला. आता वरून आपण थोडासा राहिलेला मसाला आहे तो घालून घ्यायचा आणि कारली पुन्हा पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूनी पुन्हा हा मसाला घालून घ्यायचा. या मसाल्यामुळे काय होतं, कारल्यामध्ये जो कडूपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला खूप छान लागतात ही कारली, अजिबात कडवट लागत नाहीत. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशी कारली बनवली तर घरातील मुलंसुद्धा आवडीने खातील, त्यांनाही अजिबात ही कारली कडू लागणार नाहीत. अशा प्रकारे तुम्ही Karli fry बनवा आणि घरातल्यांना खायला द्या. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.